आज मी दुपारच्या जेवणाला केळफुलाची भाजी केलेली आहे आणि त्याच्याबरोबर मस्त असं नीरफणसाची कापासुद्धा केलेली आहे. तर आधी आपण केळफूल कसं साफ करायचं आणि त्याची भाजी कशी बनवायची ती तुम्हाला मी दाखवते. त्याच्यानंतर तुम्हाला मी नीरफणसाची कापासुद्धा एकदम साध्या सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. तर केळफूल एकदम हे बघा ह्या पद्धतीत साफ करायचं असतं. हे बघा मी तुम्हाला तर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर जो हे मध्ये एक देठ असतं ते आपल्याला काढायचं असतं. तर कळणार कारण ह्याच्यामध्ये हे एकच वेगळं असं एक देठ असतं. तर असं हे सगळं आपल्याला हे केळफूल साफ करून घ्यायचं आहे. केळफूल आता मी साफ करते, माझी मुलगीसुद्धा मला मदत करते केळफूल साफ करायला. आणि आता आपण ना साफ करून घेतलेलं आहे. तर हे सगळं रात्री करून ठेवायचं. तर मी हे कट करून घ्यायचं, तर बारीक चिरून घ्यायचं. आणि तर मी हे सगळं साफ करून घेतलं. आणि जो मधला जो भाग असतो केळफूलचा तो कवळा असतो, तर तो आपल्याला असा चिरून घ्यायचा आहे बघा. तर हा सुद्धा आपल्याला असं बघा दाखवते त्या पद्धतीत आपल्याला चिरायचा आहे. तर हे तुम्ही सुरीवर करा, आम्ही विळीवर करतो पण तुम्हाला दाखवायसाठी म्हणून मी सुरीवर दाखवते. तर अशा पद्धतीत करायचं आहे आणि मग चिरून घ्यायचं आहे. असं बारीक चिरली ना की भाजी खूप छान लागते. तर आता ही सगळी भाजी मी अशीच बारीक कापून घेते. तर भाजी चिरून घेतलेली आहे चांगली मी. आता मी ही काय करणार आहे, ह्या भाजीला जरा डीक असल्यामुळे आपल्याला ही भाजी केळफूल रात्रीचं भिजत ठेवायचं आहे पाण्यामध्ये. तर मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि ह्याच्यामध्ये ही जी भाजी चिरून ठेवली ती आपल्याला रात्रभर तशीच ठेवायची. आता सकाळी तुम्हाला मी दाखवते बघा पाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आणि हे पाणी आपल्याला बघा ह्या पद्धतीत आपल्याला केळफुलाची भाजी पाणी असं त्याचं दाबून दाबून काढायला पाहिजे. आता मी पाणी सगळं काढून घेतलेलं आहे. गॅसवर एक टोप ठेवला आहे, गरम पाणी करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे केळफुलाची भाजी घालायची. आणि ही भाजी 5 मिनटं फक्त, 5 किंवा जास्तीत 2-3 मिनटं आपल्याला ही फक्त वाफ द्यायची आहे, उकळी वगैरे काही आणायची नाही आहे. आता पाण्याला चांगली आता वाफ आलेली आहे, गॅस बंद करायचा आहे. आणि बघा या पद्धती आणि अशीच ठेवायची भाजी. जेव्हा आपण फोडणीला घालतो ना तेव्हा याचं पाणी काढून टाकायचं. आता आपण गॅसवर कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये आपल्याला 4 चमचेभर तेल घालायचं आहे. तर मी तेल घातल्यानंतर आपल्याला याच्यात घालायचं आहे मोहरी आणि थोडंसं जिरं घालायचं आहे. तर एक छोटा चमचा मोहरी घातला आणि एक छोटा चमचा जिरं घातलेलं. लसूण घालायचे तर बारीक चिरून घेतले लसूण. कांदा घालायचा एक, तर कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि वगैरे व्यवस्थित परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आलं लसूणची पेस्ट. तर आलं लसूणची पेस्ट मी 1-1.5 चमच्याभर, छोटा छोटा एक चमच्याभर घातलेली आहे, जास्त घातलेली नाही आहे, कारण लसूणसुद्धा मी फोडणीमध्ये घातलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. तर मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो घातलेला आहे. तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून झाला की आपण याच्यात घालायचा आहे मसाला. तर मी याच्यात मालवणी मसाला घातलेला आहे, तर एकदम 1.5 चमचा मी मसाला घातलेला आहे.
तुम्ही तिखट जास्त खात असाल तर तुम्ही अजून मसाला वापरू शकता. तर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा मी हीच भाजी दिलेली आहे आणि दुपारच्या जेवणाला सुद्धा हीच भाजी आहे. आता भाजी मी केळफूल जे मगाशी वाफ देऊन घेतली होती ती मी गाळून घेतलेली चांगली, त्याचं पाणी काढून घेतले सगळं. आता ही घालायची आणि ती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची. आता मी याच्यात काळे वाटाणे घातले, तर काळे वाटाणे मी शिजवून घेतलेले आहेत. तर चांगले कुकरला 2-3 शिट्ट्या दिल्यात आणि चांगले शिजवून घेतले. तुम्ही याच्यात चण्याची डाळ घाला, चवळी घाला, काळे वाटाणे घाला, खूप छान लागते. पण काहीतरी त्याच्यात घालायला पाहिजे केळफुलाच्या भाजीत, तर त्या भाजीला टेस्ट खूप छान येते. नुसती पण तुम्ही करू शकता. आता याच्यामध्ये अर्धा चमचाभर गरम मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गूळ घालायचा. लक्षात ठेवा, केळफुलाच्या भाजीमध्ये कधी पण लक्षात ठेवा गूळ घालायचा, त्यांनी ना केळफुलाच्या भाजीला टेस्ट खूप छान येते. आता हे सगळं व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला एक अर्धा ग्लासभर पाणी घालायचं आहे. भाजी शिजायला आता जास्त वेळ लागणार नाही आहे, कारण केळफूल पण आपण गरम पाण्यातच जरा हे ठेवलं होतं आणि काळे वाटाणेसुद्धा शिजलेले आहेत. पण आता मी थोडंसं अर्धा ग्लासभर पाणी घातलेलं आहे. झाकण लावून 5 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. तर आता वाफ दिलेली आहे, भाजी चांगली शिजलेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी आणि आपण याच्यामध्ये ओलं खोबरं आमच्या Konkan आतलं स्पेशल घालायचं, कोथिंबीर घालायची आणि ही भाजी एकदा ढवळून घ्यायची. तयार आहे. तर केळफुलाच्या भाजीत ना ओलं खोबरं पण घाला, खूप छान लागते भाजी. तयार आहे केळफुलाची भाजी. नक्की तुम्हाला या पद्धतीतली केळफुलाची भाजी नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. तर या भाजीबरोबर मी भाकरीसुद्धा केली होती सकाळी मुलांच्या टिफिनसाठी, तांदळाची भाकरी केलेली, खूप छान लागते आणि मस्त असा हा मुलांना डब्बा दिलेला आहे. आणि दुपारी चांगली अशी भाजी जेवणाबरोबर पण झालेली आहे, सकाळी नाश्त्याला पण पुरलेली आहे भाजी. आता मी दुपारच्या जेवणाला नीरफणसाची कापा तुम्हाला दाखवते. तर एकदम कुरकुरीत ही कापा आहेत आणि लवकर होतात ही कापा. मग जेव्हा तुम्ही जेवायचं असेल ना त्याच्या 10 मिनटं अगोदर ही कापा करू शकता, कारण मस्त अशी कुरकुरीत लागतात तेव्हा. आणि तुम्ही करून ठेवला तर ती नरम पडणार नंतर, त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही जेवायच्या आधी थोडी करायची असते. तर आता ही नीरफणसाची भाजी म्हणजे जे वरचं साल असतं ना, पहिला मी कट करून घेतलेलं आहे, तर आपल्याला हा साल काढून घ्यायचा आहे. तर मी बघा या पद्धतीने हे साल काढून घेते निरफणसाचं आणि अर्धा निरफणस मी तसाच ठेवलेला आहे, ती मी रात्री कापा करणार आहे. म्हणजे जेव्हा जेवायला बसायच्या आधी आपण ही कापा करायची आहे, मस्त कुरकुरीत लागतात. आता ह्या बघा मी हे केलेलं आहे. आता ह्या पद्धतीत आपल्याला कट करून घ्यायचे, पातळ पातळ कापायचे, त्याच्यामुळे लवकरही भाजली जातात, जाड कापू नका. बघा ह्या पद्धतीत मी कापलेले आणि खूप छान लागतात. तर ती सगळी कापा ते आता मी सगळी कापून घेतलेले आहेत, असे एकदम पातळ पातळ कापायचे, लवकर मग भाजले जातात ते बऱ्यापैकी. आणि पाण्यात ठेवायचे आणि मग ते पाण्यात ठेवून झालं की एकदा पाण्याने हवं तर स्वच्छ धुवून घ्यायचे.
आणि मग आपल्याला ह्याला आता मसाला लावून घ्यायचा आहे, म्हणजे काही मसाले लावून घ्यायचे आहे. तर मी एका प्लेटीमध्ये सगळं काढून घेते कापे. आता आपण याला आलं लसूणची पेस्ट लावायची. तर मी 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, मालवणी मसाला घातलेला आहे 1-1.5 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ आणि 1 चमचाभर आपल्याला आगळ घालायचा आहे, कोकमाचा रस घालायचा आहे. खूप छान टेस्ट येते. आणि सगळा मसाला आपल्याला ह्या काप्यांना लावून घ्यायचा आहे. तर आता मी सगळा मसाला लावून घेते काप्यांना. तर लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला फणस कुरकुरीत लागण्यासाठी त्याला आपण आता काय करायचं आहे, रवा वगैरे असं लावून मस्त असे कुरकुरीत होतात. तर त्यासाठी आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर रवा मी एक अर्धी वाटीभर घेतला आहे, 1 चमचाभर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे कारण मीठ आपण त्याच्यातसुद्धा घातलेलं आहे, आणि अर्धा चमचाभर मसाला घालायचा, अर्ध्यापेक्षा थोडंसं कमीच घालायचं आहे. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे आणि ह्या कापांना आपण लावून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण भाजणार त्याच्यात थोडे थोडे करून आपण हे रवा लावून घ्यायचा आहे. तर आधी मी तुम्हाला दाखवते बघा ह्या पद्धतीत, आणि लवकर होतात ही कापा, खायला खूप अप्रतिम. तर ही कापा बघा ह्या पद्धतीत आपल्याला हा रवा सगळा लावून घ्यायचा सगळ्या कापांना. तर आधी मी थोड्यांना लावून घेते आणि मग तुम्हाला भाजूनसुद्धा दाखवते. आता निरफणसांना मी रवा लावून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यावर आपल्याला ही कापं भाजून घ्यायची आहे. तवा ठेवला तरी चालेल. आणि ही चांगलं आपल्याला तेल घालायचं आहे आणि ही बारीक गॅसवर आपल्याला ही कापा भाजून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीत आपल्याला तुम्हाला मी दाखवते. तर हे बारीक गॅसवर भाजल्यामुळे ही कापा जरा कुरकुरीत नंतर होतात. तर आता एका साईडने झालेली आहेत बघा, तर मी आता परतून घेते बघा. तर सगळी ही कापा असं जास्तीत जास्त ना 2-3 मिनिटात ही कापा तयार होतात. पातळ कापल्यामुळे ही कापा लवकर भाजली जातात आणि खूप छान लागतात. तर आता बघा ह्या पद्धतीने ही कापा रेडी आहेत. आता मी काढून घेते. कुरकुरीत अशी ही निरफणसाची कापा तयार आहे. त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी केलेली केळफुलाची भाजीसुद्धा तयार आहे. मस्त असे दोन्ही बेत झालेला आहे जेवणाचा आणि खूप छान आहे. मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही ही निरफणसाची कापा देऊ शकतात, खूप छान लागतात आणि मुलं आवडीने खातील. आणि तुम्हाला दोन्ही रेसिपी आवडल्या असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.